नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे ढाकोबा किल्ला पाहण्यासाठी, ढाकोबा आणि दाराघाट. तर तुम्ही पाहू शकता की किती मस्त आहे हा पूर्ण निसर्ग. पुढे जाऊन तुम्हाला अजून भरपूर गोष्टी बघायला मिळणार आहेत. आत्ता आपण आलेलो आहे दाराघाटमध्ये. हे आमचे सहकारी आहेत अतुल कुराडे. सहकारी म्हणजे बालपणापासूनचे मित्र आहेत. तर तुम्ही बघू शकता इथं किती धुकं आहे. आमची पूर्ण केसल ना हे धुकं लागलेलं आहे. आणि तुम्हाला ते एक मी सीन दाखवतो, तो सीन फक्त बघा.
हाय, आज ॲक्च्युली आम्ही दार्‍या घाट आणि ढाकोबा या दोन्ही ठिकाणी यायचं होतं आम्हाला. दार्या घाटात पोचलो, पण तिथं इतक्या प्रमाणात धुकं, ढग, तर खाली काहीच दिसत नव्हतं. आणि तिकडनं तुम्ही शहरे पाहिलं असेल त्यावेळेस तिथं दार्या घाटाच्या पलीकडं घोडपाण्याची नाळ आहे, रिठ्याचं दार आहे. रिठ्याचं इन the sense तिथं रिठ्याची झाडं भरपूर, रिठाची झाडे, त्यामुळे ते रिठ्याचं दार नाव पडलं. पलीकडे जीवधन आहे, वानरलिंगी आहे. तर आम्ही जवळजवळ एक अर्धा एक तास किंवा जास्तसुद्धा आम्ही या जंगलात, घनदाट जंगलात हरवले. तर आम्हालाच कळत नाही आहे ॲक्च्युली की या घनदाट जंगलात हरवले आम्ही. परत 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 या धबधब्याच्या ठिकाणीच येतोय. त्या साईडला एक डोंगर आहे आणि या साईडला पूर्ण असं जंगल आहे. तर आम्हालाच काही अंदाज येईना, कारण की आम्ही 2 तास झाले, जवळ 1.5-2 तास याच ठिकाणी फिरून फिरून याच लोकेशनवर. हा आमचा वाटाडे आहे तसा व्यवस्थित, पण तो पण 1-2 वेळा घसरला. असं कठीण अशा ठिकाणी आलेलो आहे आणि त्यात पावसाने खूप धुकं, पाऊस जास्त प्रमाणात.
त्या बाबांचे धन्यवाद मानायला तेवढे कमी आहेत. आम्ही सकाळी 9:30 वाजल्यापासून भटकलो होतो, आता 2:30 वाजलेत. 9:30 ते 2:30 आम्ही फक्त इथं डोंगर दऱ्या असंच फिरत होतो. धबधबे डोंगर याच्याशिवाय काहीच दिसत नव्हतं दऱ्या बिऱ्या. हे बाबा आम्हाला, आम्ही कंटाळून निघालो होतो खाली, पण हे बाबा भेटले, म्हणले चला तुम्हाला दाखवतो रस्ता.
आता किल्ला.
किल्ल्याचा रस्ता दाखवलाय बाबांनी. आता आम्ही किल्ल्यावर जा आणि खाली उतरण्याचा सुद्धा रस्ता दाखवला शॉर्टकट.
जायचा बरंच दाखवलाय.
आता सकाळी 9:30 वाजल्यापासून तर 2:30 वाजेपर्यंत आम्ही दोघे फक्त भटकत होतो डोंगरावर, या डोंगरावर त्या डोंगरावर, या दरीतनं त्या दरीत, धबधबे गुहा सगळ्या पाहिल्या. या बाबांचे मानायला तेवढे उपकार एवढे 70 वर्ष आहे बाबांचं, पण अजून पण आमच्यापेक्षा जोरात चालतात, उतरतात.
हा. जोरात चालतात हो.
ही पुण्याची बॉर्डर आहे बरं का, इथे खाली काय काय साईडला ठाणे जिल्हा लागतो आता, मुरबाड.
हा, ठाणे गेले खाली.
चला, धन्यवाद बाबा.
धन्यवाद बाबा.
इथं.
आता आम्ही उतरणीच्या मार्गाला लागलेलो आहे. घनदाट जंगल आहे असं, तर जंगलातनं वाट नाही चुकावे म्हणून असं ठिकठिकाणी झाडाच्या छोट्या छोट्या फांद्या तोडणं, काहीतरी निशाणी करणं किंवा दगडावर एक दोन दगडी असे रचून ठेवणं, अशा खुणा करून ठेवायला लागतात, जेणेकरून रस्ता भटकू शकत नाही, म्हणजे रस्ता भटकणार नाही याची काळजी घ्यावी लागते आपल्याला. त्यासाठी आपण या खुणा करून ठेवतो अशा पद्धतीने. आणि जाताना एवढ्या मोठ्या जंगलात आल्यावर आपल्याला एक यू तर बनतोच. याचा एक फायदा असा आहे, जंगली जानवर वगैरे काय असतील किंवा साप वगैरे काय असतील, आपल्या मार्गात येणारे अडथळे अलर्ट होतात, ते पण अलर्ट होतात आणि आपल्याला पण अंदाज येऊन जातो या गोष्टीचा. त्यासाठी असे थोडे आधीमध्ये आवाज काढणे, जाताना असे गवत उपटून ठेवणे, जागा दगडावर दगड रचून ठेवणे, जेणेकरून परतीच्या मार्गाला आपल्याला उपयोगी पडतात ह्या गोष्टी आणि रस्ता भटकण्याचे चान्सेस कमी होऊन जातात. घनदाट जंगल, धुकं, याच्यामुळे जरा थोडं कठीण परिस्थिती होतं.